नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ बनवतो तो एक असा मुलगा आहे की तो अग्निवीरच्या भरतीमध्ये आणि इंडियन आर्मीच्या भरतीमध्ये एक्सलंट रनिंग मारून, पण तो विद्यार्थी एक रनिंग इतकी चांगली आहे पण नशीब तेव्हा साथ देत नव्हतं आणि त्या नशिबामध्ये तो 2020, 21, 22, 23 असे 4 वर्ष तो राहिला आणि अखेर अखेर शेवटच्या काळामध्ये 2024मध्ये त्याचं नाव महाराष्ट्र पोलीस ह्याच्यामध्ये एक नाव सध्या भरती होऊन गेला. अशा मुलाशी आपण आज एक संवाद साधणार आहे. नमस्कार करण. तो आहे कर्जत कर्जत तालुक्यामधला करण गायकवाड. करण गायकवाड, तू आज महाराष्ट्र पोलीसमध्ये तुझा निवड झाली, तुला आता काय वाटतं त्याच्याबद्दल?
सर, मला फक्त एवढं बोलायचं आहे की मी माझ्या आईवडिलांचं स्वप्न जे होतं ते पूर्ण केलं आहे आणि आईवडिलांना जी समाजात भेटणारी रिस्पेक्ट आहे ती बघूनच सर असं केलेल्या कष्टाला फळ भेटलं असं वाटतं सर.
बरं, तुम्ही पाहिलंच असेल किंवा आईवडिलाचे जे काय कष्ट आहेत ते बघून. तुला दुसरं एक असं म्हणायचं आहे, तू जेव्हा अग्निवीरला भरती गेलता, पुणे ॲरोचे पोस्ट पण झाले, तेव्हा तुला काय वाटत होतं?
सर, तेव्हाचा अनुभव असा की मी रनिंग माझी चांगली होती. एक 4:30च्या आसपास माझा टायमिंग पडायचा त्यावेळेस, तुम्ही स्वतः घ्यायला असायचा. पण सर त्यावेळेस असं होतं की आपलं वय कमी आहे, आपण पुढं करू, ह्याच्यावरती मी ते पोस्टपोन झालं, मला एवढं काय वाटलं नाही. फक्त मी प्रॅक्टिस करत राहिलो, खचलो नाही. त्याचं आज फळ आहे आणि तुमच्या सान्निध्यात राहून भेटलेलं हे फळ जे आज शिखरावर नेऊन
दुसरा तुला प्रश्न असा की तू तेव्हा फेल होत होता, आत्ता तू सक्सेस आहे, तुला आज काय वाटतंय?
फेल झालं तर त्यावेळेस एवढं वाटायचं की जो माणूस जवळ करतो, ज्यावेळेस वाटतं त्याला की ह्याचा रिझल्ट जवळ आला आहे, त्यावेळेस जी जवळ करतात आणि अनसक्सेस झाल्यानंतर जे माणसं लांब लांब जातात, दूर करतात, त्या समजतंय की ते माणसं किती जवळ येतात, ते फक्त एक एक दीड दिवसात समजून गेलं सर.
1.5 दिवस, बरं बरं. दुसरा तुला असा प्रश्न आहे माझा की कारण जेव्हा जेव्हा तू स्ट्रगल करत होता तेव्हा तुला कुणी कुणी साथ दिली आणि कशी साथ दिली, हा एक.
सर, एक म्हणजे माझे आई वडील, माझा बारका भाऊ, मामा आणि मला भेटलेले माझे पुण्यातले मित्र आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं म्हणजे तुमची साथ सर. प्रत्येक वेळेस काही वेळेस काही जे आपल्या अडचणी असतात त्या गुरुला सांगावं लागतात. आता पुण्यात मला निलेश भाऊ म्हणून असतील, योगेश भाऊ म्हणून असतील किंवा सौरभ निशाल म्हणून असतील, सूर्या म्हणून असतील, हे 4-5 मित्र होते. राखे म्हणून एक होता, राकेश म्हणून एक होता, तो एक, आणि माझे मामा, माझा मावस भाऊ आणि इथं आल्यानंतर रोहित सर. काही जरी झालं ह्यांना फोन लावला की लगेच त्याचं काही ना काहीतरी करून द्यायचे मला, त्याच्यावर सोल्युशन असायचंच, त्याचा फायदा व्हायचा सर. तुमच्या मार्गदर्शनाचा खूप फायदा झाला.
चला, असं हा होता करण गायकवाड की ह्याने स्वतःची जी काय परिस्थिती आहे, स्ट्रगल आहे, मग त्याला मामाने साथ दिली, सगळ्याचे आईवडील साथ देतात, पण त्यातले जे मित्र असतील, भाऊ असतील, जे नातेवाईक, ह्या सर्वांनी त्याला साथ दिली आणि तो आज सिंधुदुर्गमध्ये तो आज पोलीस झाला आहे. करण, तुझा खरंच मनपूर्वक आभार. तुझी आज पोस्ट घेतली त्याच्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you sir.